तर हॅलो गाईज, कसे आहात? तर आज आपली फायनल आहे, ट्राय सिरीजची फायनल इंडिया vs ऑस्ट्रेलिया होणार आहे आणि ही खूप टफ फायनल आहे आणि हार्डकोर मोडमध्ये खेळली जाणार आहे. आणि मी ही सिरीज बोललेलो की मराठीमध्ये व्हॉइस ओव्हर करणार, ती ही शेवटची मॅच आहे जी आपण व्हॉइस ओव्हर करणार आहे मराठीमध्ये. आणि आता इकडे टॉसचा वेळ झाला आहे आणि टॉस इकडे ऑस्ट्रेलियाने जिंकून पहिली गोलंदाजी घेतली आणि ते रोहित शर्मा आणि जयस्वाल इकडे फलंदाजीला आलेत. तर मला असं वाटतं की रोहित शर्मा आणि जयस्वालने चांगला स्टार्ट दिला तर इंडियासाठी खूप चांगलं होईल. आणि हा मॅचचा तिसरा बॉल स्टेप आउट होऊन मिड विकेटच्या डोक्यावरून षटकाराची प्रयत्न होता, पण चौकार. पाचवा चेंडू, सेम शॉट, चांगली टायमिंग ह्यावेळेस आणि हा एक चौकार. दोन बॉलला दोन चौकार. शेवटचा चेंडू आणि एकच धाव भेटेल. एक ओव्हरच्या समाप्तीनंतर नऊ धावा काढल्या आहेत जयस्वालने. दुसऱ्या ओव्हरची सुरुवात, जयस्वाल स्ट्राईकवर, स्टेप आउट झाला आहे, टायमिंग थोडीशी खराब, मिड विकेट मागे ठेवल्यामुळे दोनच धावा भेटतील. चांगली रनिंग बिटवीन्स the wicket इकडे. खूप प्रेशरमध्ये जयस्वाल आणि स्टेप आउट होऊन मिड ऑनच्या डोक्यावरून षटकार. दोन ओव्हरच्या समाप्तीनंतर सतरा धावा काढल्यात. चांगली फलंदाजी झाली इकडे जयस्वालची. पॉवर प्लेचं शेवटचं षटक आणि रोहित शर्मा स्ट्राईकवर आहे. आणि इकडे दुसरा चेंडू आणि रोहित शर्माने लॉफ्ट केलेला शॉट आणि मिड विकेटच्या डोक्यावरून षटकार. उत्कृष्ट असा शॉट, खूप पॉवरफुल शॉट मारला होता रोहित शर्माने. सुरुवात केली आहे षटकाराने. तिसरा चेंडू शॉर्ट बॉल टाकला आणि रोहित शर्माने पुल केला इकडे. षटकार नाही तर चौकार मिळेल इकडे. उत्कृष्ट अशी फलंदाजी, दोघेही पॉवर बॅटिंग करतायत एकदम. शेवटचा चेंडू, पॉवर प्लेचा शेवटचा बॉल आणि इकडे लॉफ्ट करण्याचा प्रयत्न, फाईन लेगच्या डोक्यावरून मारायचा प्रयत्न होता, पण इकडे विकेट दिलाय जयस्वालने. प्रेशरमध्ये होता, चौदा बॉल खेळला आणि सतरा धावा काढल्यात फक्त. आता आलाय विराट कोहली. विराट कोहली आणि रोहित शर्मा या दोघांमध्ये चांगली पार्टनरशिप झाली तर इंडियासाठी खूप चांगलं होईल. विराट कोहलीचा स्ट्राईक रेट खूप चांगला आहे. विराट कोहलीचा पहिला चेंडू आणि फाईन लेगच्या डोक्यावरून चौकार. उत्कृष्ट शॉट आणि चौकार भेटला इथे पहिला चेंडू. विराट कोहली खूप चांगली फलंदाजी करतोय आणि इथे अजून एक फाईन लेगच्या डोक्यावरून अजून एक चौकार. दोन डॉट आल्यामुळे रोहित शर्मा थोडा प्रेशरमध्ये असेल आणि हा लॉफ्ट केलेला शॉट प्रेशरमध्ये आणि हा षटकार. पाचवा चेंडू, रोहित शर्मा स्ट्राईकवर आहे. स्टेप आउट आणि मिड विकेटच्या डोक्यावरून अजून एक चौकार मिळाला आहे. चांगल्या क्षेत्ररक्षणाचा फायदा घेतला इथे रोहित शर्माने. शेवटचा चेंडू, रोहित शर्मा स्ट्राईकवर आहे. पुन्हा एकदा स्टेप आउट आणि इथे चौकार भेटेल. पाच ओव्हरच्या समाप्तीनंतर छप्पन धावा. Virat Kohli is on strike. दुसरा चेंडू आणि स्टेप आउट होऊन उत्कृष्ट असा शॉट चौकार मिळेल इकडे. यॉर्कर टाकलेला चेंडू आहे, दोघंही फास्ट खेळत आहेत एकदम. आणि हा अजून एक षटकार. विराट कोहली काय फलंदाजी करतोय, आल्यापासून एकही शॉट त्याने खराब खेळलेला नाही आहे आणि इथे षटकार भेटेल. नऊ चेंडूंमध्ये चोवीस धावांवर खेळतोय. अजून एक स्टेप आउट, स्टेप आउट होऊन मला वाटतं हा दिवसाचा सर्वात सुंदर शॉट आणि हा षटकार. आजच्या दिवसातला सर्वात सुंदर शॉट खेळला आणि इथे बॅट दाखवत विराट कोहली की इथे अजून एक शॉट तुला मारणार म्हणून. विराट कोहली प्राईम फॉर्ममध्ये आपल्या आणि एक अजून षटकार. शॉर्ट बॉल टाकला, बॅकफुटला जाऊन कव्हरच्या डोक्यावरून षटकार मारलाय. काय फलंदाजी चालू आहे इकडे. आणि बघता बघता इथे सतरा चेंडूंमध्ये दोघांची पन्नासची पार्टनरशिप झाली आहे. उत्कृष्ट अशी फलंदाजी दोघांचीही. रोहित शर्मा स्ट्राईकवर, ब्युटिफुल शॉट, कव्हरच्या डोक्यावरून मारायचा प्रयत्न होता पण थोडासा शॉट चुकला आणि इथे दोन धावा भेटतील. तिसऱ्याचा प्रयत्न पण इथे रन आउट. वाचला वाचला रोहित शर्मा वाचलाय. पण इथे अंपायर थर्ड अंपायरकडे जातोय, तर आपल्याला बघावं लागेल हा रनआउट आहे की नाही. पण मला असं वाटतं की not out आहे, कारण की रोहित शर्मा खूप लवकर पोहोचला आहे. तर तो शॉट तर खूप चांगला खेळलेला, फिल्डिंग चांगली गेली यार. थोडासा जर आपण रॉकेट शॉट खेळला असता आणि टायमिंग केला असता चांगला, आपल्याला चौकार भेटला असता. पण इथे आता बघू आपण रिप्लेमध्ये काय सीन आहे. मला आता पोचलेला दिसतोय, आरामशीर पोचलाय, आरामशीर. नॉट आउटचा हा आता डिसिजन भेटणार. रोहित शर्मा खूप चांगली फलंदाजी करतोय. Not out आहे भाई किती. अरे भाई हे काय, जर असं केलं तर यार कसा गेम खेळायचा मूड राहील यार. Not out होता आणि इथे आउट दिलाय, काय बोलणार यार. शट, चांगला खेळ होता रोहित शर्मा. अकरा चेंडूंमध्ये सत्तावीस धावा काढलेल्या, पण गेम फालतू फालतू ग्लिच असल्यामुळे इथे आपल्याला विकेट गमवावा लागलाय. आता आलाय शिवम दुबे. शिवम दुबे बघू काय करतोय. शिवम दुबेला पण अशाच लयमध्ये खेळावं लागेल, कारण की खूप दोघे चांगले फलंदाजी करत होते आणि रोहित शर्माला चुकीचा आऊट दिल्यामुळे दुबेवर आता प्रेशर असेल. लेग स्पिन टाकलाय, मला फ्लिपर नसला पाहिजे आणि आज साईडला हटून हा शॉट रोहित शर्मा खेळत होता, पण टायमिंग खराब झाल्यामुळे अंपायरचा डिसिजन पण खराब झालेला आणि रोहित शर्मा आउट. पण इथे शुभम दुबेचा पहिल्या चेंडूवर षटकार, पहिल्या चेंडूवर षटकार चांगल्या कॉन्फिडन्समध्ये आणि हा एक षटकार जाऊ शकतो मला वाटतं. हा विकेट फाईन लेगच्या दिशेने चांगला टायमिंग केलेला, पण ग्राउंड एका साईडने मोठं असल्यामुळे हा विकेट. चा संजू सॅमसनने एका साईडने विराट कोहलीची साथ द्यायला पाहिजे आणि हा शॉट खेळला आहे, पण इकडे अजून एक विकेट. फाईन लेगच्या दिशेने मारायचा प्रयत्न होता आणि सेम शिवम दुबेचा टायमिंग असून पण आउट झाला आणि इकडे टायमिंगच नव्हती संजू सॅमसनची आणि इथे विकेट गमावला आणि इंडिया आता इथे प्रेशरमध्ये. रिंकू सिंग आलाय. नवव्या ओव्हरचा पहिला चेंडू, रिंकू सिंगने पण तोच शॉट खेळला, पण इथे षटकार चौकार मिळेल. थोडासा फाईन लेग वाईड होता ह्यावेळेस आणि इकडे चौकार भेटलाय. तिसरा चेंडू इकडे टाकला जाईल आणि हा चांगल्या टाईममुळे ह्यावेळेस चांगला टाईम आणि हा षटकार. एकशे आठ धावा झालेल्या आहेत आणि हा स्टेप आउट होऊन पुन्हा एकदा मारण्याचा चुकीचा शॉट, चुकीचा शॉट सिलेक्शन आणि इथे विकेट गमावला आहे. आता फक्त फलंदाजीसाठी विराट कोहली राहिला आहे. विराट कोहलीने थोडंफार आता कॉन्ट्रीब्युशन केलं पाहिजे, सिंगल डबल खेळले पाहिजे, मध्ये एक चौकार मारला तर मॅच बनू शकते. पण इकडे खराब शॉट, खराब शॉट सिलेक्शन आणि इथे विकेट. तिसरा चेंडू इथे बेहरनडॉर्फ चांगली गोलंदाजी करतोय आणि हा लॉफ्टेड शॉट ग्राउंडच्या बाहेर. बिगेस्ट ऑफ the night असेल हा, मला वाटतं सर्वात लांब छक्का आणि सर्वात सुंदर षटकार आजच्या दिवसातला विराट कोहलीने मारलेला आहे. चौथा चेंडू ओव्हरचा स्टेप आउट होऊन मिड विकेटच्या डोक्यावरून अजून एक चौकार. इंडियाने चांगला टोटल केला आहे. ऑस्ट्रेलियाला फायनलमध्ये जिंकण्यासाठी एकशे चोवीस धावांची गरज. दुसऱ्या इनिंग्सची सुरुवात इकडे ट्रॅव्हिस हेड आणि फिलिप्स आलाय. ट्रॅव्हिस हेडला बघून थोडी भीती वाटते यार, ह्याने आपल्याकडून दोन फायनल्स खूप हातातून खेचून घेतले त्याने आपल्या, तर थोडी भीती वाटते. इथे आपण स्पिनरने स्टार्ट करणार आहोत. बिश्नोईला आपण पहिली ओव्हर दिली आहे. पहिला चेंडू ट्रॅव्हिस हेड स्ट्राईकवर आणि हा पहिलाच ओव्हरला वेगळा शॉट खेळला आहे, थोडा रिव्हर्स स्वीप टाईप आणि इथे पहिल्या चेंडूवर चौकार. तिसरा चेंडू आणि हा लॉफ्ट केला आहे मिड विकेटच्या डोक्यावरून षटकार. तीन चेंडूंमध्ये दहा धावा. चांगली सुरुवात इथे ट्रॅव्हिस हेडकडून. जे विचार करत होतो तेच एक्सपेक्ट केलेलं आपल्याला दिसतंय. यावेळेस थोडा मागे केलेला बॉल आणि हा समोरच्या दिशेने चौकार. चार चेंडूंमध्ये चौदा धावा मारल्या ट्रॅव्हिस हेडने. बिश्नोई प्रेशरमध्ये. चार चेंडूंमध्ये चौदा धावा दिल्यात आणि हा एक चौकार. पुन्हा एकदा चौकार. पाच चेंडूंमध्ये अठरा धावा आल्यात. चांगली सुरुवात इथे ऑस्ट्रेलियाची. शेवटचा चेंडू पुश केला आहे, पण इकडे थर्ड मॅन नसल्यामुळे अजून एक चौकार. एक ओव्हरच्या समाप्तीनंतर बावीस धावा ठोकल्या ट्रॅव्हिस हेडने. एकदम एक्स्ट्रॉर्डनरी सुरुवात दिली ऑस्ट्रेलियाला इकडे. मोहम्मद शमीचा पहिला चेंडू, बघू मोहम्मद शमी काय करतोय. गुड लेंथ आणि हा षटकार कव्हरच्या डोक्यावर उत्कृष्ट असा शॉट. पहिला चेंडूवर शमीचा पण षटकार ठोकलाय. शमीसुद्धा प्रेशरमध्ये आहे. ट्रॅव्हिस हेड स्ट्राईकवर आणि अजून एक षटकार मिड विकेटच्या डोक्यावरून. खूपच एक्स्ट्रॉर्डनरी फलंदाजी झाली आहे. दोन ओव्हर खराब गेल्यामुळे ह्या ओव्हरमध्ये कुलदीप यादव थोडा प्रेशरमध्ये असेल. अठ्ठेचाळीस चेंडूंमध्ये सत्याऐंशी धावा आहे. दोन ओव्हरमध्ये सदतीस धावा ठोकल्यात आणि ह्या चेंडूवरही चौकार. तिन्ही ओव्हरच्या पहिल्या बॉलवर चौकार, षटकार आणि चौकार ठोकलेत ऑस्ट्रेलियाच्या फलंदाजांनी. खूप चांगली सुरुवात, एक्स्ट्रॉर्डनरी सुरुवात.
तैयार रहना, बहुत जोर का कैच आएगा.
बाद में मत बोलना.
तर संजू सॅमसनने धोनीच्या आवाजात प्रेडिक्शन केली आणि ही प्रेडिक्शन बरोबर. शॉट मारायला गेला आणि इथं स्टम्पिंग झालाय. पहिला हादरा भेटलाय ऑस्ट्रेलियाच्या संघाला. पहिल्याच ओव्हरमध्ये गडी बाद केलाय. उत्कृष्ट अशी गोलंदाजी इकडे आणि सात चेंडूमध्ये चौदा धावा करून आउट. या टुर्नामेंटमध्ये जी जी प्रेडिक्शन संजू सॅमसनने केली होती धोनीच्या आवाजात, सगळी खरी ठरली.
हल्का तेज, हल्का आगे, एक खाली.
सेम जे संजू सॅमसन बोललाय तेच केलं आहे आपण आणि अजून एक wicket. Sanju Samson, you beauty. दोघेही काय कॉर्डिनेट करतायत दोघं पण. संजू सॅमसन जे मागून बोलतोय ते आपण करतोय आणि ते गडी बाद. ट्रॅव्हिस हेड इंडियाचा मोठा खतरा बोलला तरी चालेल, तो आऊट झालेला आहे. खूप चांगली एक प्रेडिक्शन केली होती, एक चांगला गायडन्स दिलेला आणि तोच बॉल टाकला आपण आणि आपल्याला इकडे विकेट भेटला आहे. तर हे दोन विकेट मला वाटतं संजू सॅमसनच्या हातात जातील. प्रेशरमध्ये खूप चांगली गोलंदाजी केली इथे बिश्नोईने. बिश्नोईला पहिल्या ओव्हरला खूप रन्स पडले होते, पण शेवटच्या चेंडूला चौकार मिळेल. चार ओव्हरच्या समाप्तीनंतर बावन्न धावा. पाचवं षटक युझी चहलला देणार आहे, कारण की युझी चहल आपल्याला इथे एक विकेटही देऊ शकतो. छत्तीस चेंडूमध्ये बहात्तर धावांची गरज आणि हा पहिला चेंडू स्लो चेंडू टाकलाय आणि या समोरच्या दिशेने लॉफ्ट केलेला शॉट आणि इथे विकेट भेटलाय. चांगली सुरुवात इथे इंडियाची. युझी चहल कॉन्फिडन्समध्ये आणि विकेट भेटला इकडे. इंडिया इथे थोडासा प्रेशरमध्ये होता, तर प्रेशर रिलीज झाला असेल, कारण की खूप फटकेबाजी चालली होती ऑस्ट्रेलियाच्या फलंदाजांची. चांगलं षटक टाकलं युझी चहलने. हा थोडा वेगळा चेंडू टाकायचा प्रयत्न, पण इथे चौकार. स्लीपच्या डोक्यावरून खेळलेला शॉट, उत्कृष्ट असा शॉट, वेगळा शॉट खेळलेला, रिव्हर्स स्वीप आणि हा चौकार भेटलाय. शेवटचे पाच षटक आणि शामीच्या ओव्हरचा पहिला चेंडू आणि हा षटकार. खूप लांब षटकार मारला हा, विराट कोहलीसारखाच मारलेला शॉट, खूप लांब मारलाय. बघू हा किती मीटरचा षटकार असेल. हा मला वाटतं ऑस्ट्रेलियाच्या साईडने सर्वात मोठा षटकार असेल आणि लांब षटकार असेल. एकशे चोवीस मीटरचा षटकार होता. पहिल्या चेंडूवर षटकार मारल्यामुळे प्रेशरमध्ये शामी. अजून एक षटकार. चांगली फटकेबाजी करतोय टीम डेव्हिड. दोन चेंडूवर दोन षटकार मारले तिथे आणि इथे मॅचचा प्रेशर होता तो थोडा कमी केला आहे ऑस्ट्रेलियाचा आणि स्वतःवरचा पण. एकाहत्तर धावा झाल्या. चांगली फटकेबाजी. इंडियाने पण पाच ओव्हरनंतर खूप धावा ठोकलेल्या. तर इकडे पाचव्या ओव्हरच्या तिसऱ्या चेंडूवर एकच धाव भेटेल. चांगली गोलंदाजी इकडे, चांगला कमबॅक केला आहे. शेवटचा चेंडू चांगला कमबॅक केला शामीने, एकच धाव भेटेल. सहा ओव्हरच्या समाप्तीनंतर चौऱ्याहत्तर धावा. कुलदीप यादव कुलदीप यादवने खूप चांगले षटक टाकले ह्या टुर्नामेंटमध्ये आणि हा चौकार भेटलेला आहे. दोन चेंडू चांगले टाकलेले, पण या तिसऱ्या चेंडूवर चौकार, कारण की त्यांना पण प्रेशर रिलीज करायचा आहे आणि सगळ्या बॉलवर अटॅक करायचा आहे ऑलमोस्ट.
चलो चलो लड़कों, एक विकेट बात है.
जसा संजू सॅमसन बोलला, एक विकेट की बात आहे आणि हा विकेट भेटू शकतो. षटकार का विकेट? काय कॅच पकडली आहे ही! कॅच ऑफ the tournament ही फायनलमध्ये आली आहे. उत्कृष्ट अशी कॅच, चांगला शॉट खेळलेला, पण इथे विकेट भेटलाय आपल्याला. नऊ चेंडूंमध्ये सोळा धावा केल्यात या फलंदाजाने. काय कॅच पकडले! ही टुर्नामेंटची सर्वात सुंदर कॅच असू शकते, असू शकते का ही सर्वात सुंदर कॅच आहे? बघूया आपण रिप्लेमध्ये. लाईट समोर होती तरी उंच उडी मारून ही कॅच पकडली आहे. शेवटचे तीन षटक आणि आपला बादशाह आलाय, बॉलिंगचा बादशाह बुमरा. अठरा चेंडूंमध्ये चव्वेचाळीस धावांची गरज. Tim David is on strike. Bumrah चांगली गोलंदाजी करतो. यॉर्कर चेंडू फाईन लेगच्या दिशेने, चौकार. फिल्डिंग सेटअप थोडासा चेंज केला आहे आपण आणि हा चेंज करूनही काय फायदा नाही. स्विच हिट आणि चौकार. चांगला शॉट खेळला, मॅचचा सुंदर शॉट हा. पुन्हा एकदा यॉर्कर आणि उत्कृष्ट असा शॉट. चांगली खेळी दाखवतात ऑस्ट्रेलियावाले प्रेशरमध्येही आणि इथे ऑस्ट्रेलियाचा खेमा खूप खुश दिसतोय. चौदा धावा ठोकल्यात प्रेशरमध्ये. बुमरा यॉर्कर टाकलाय आणि धोनीवाला शॉट आणि विकेट. बारा चेंडूंमध्ये तीस धावांची गरज. चांगला कमबॅक केलाय बुमराने इकडे. नऊ चेंडूंमध्ये अठ्ठावीस धावांची गरज. खूप उत्कृष्ट अशी गोलंदाजी करतो इकडे चहल आणि चहलचा चौथा चेंडू, षटकार या चौकाराची गरज, पण एकच धाव भेटेल. चांगली गोलंदाजी करतो इथे युजी चहल. उत्कृष्ट अशी गोलंदाजी. ह्या चेंडूवर काहीतरी आपल्याला बघायला भेटेल आणि हा लॉफ्ट शॉट आणि हा विकेट. युजी चहलच्या खात्यामध्ये अजून एक विकेट. दोन गडी बाद केलेत आतापर्यंत चहलने आपल्या चांगल्या गोलंदाजीने. टीम डेव्हिड त्यांचा एक इक्का होता, तो आऊट झालाय आता. शेवटचा चेंडू पॉईंटच्या डोक्यावरून मारायचा प्रयत्न, अजून एक विकेट. चहल मला वाटतं ह्या मॅचचा उत्कृष्ट असा गोलंदाज आहे आणि मला माझ्या हातात असेल तर मी ह्याला मॅन ऑफ the match देऊ शकतो जर इंडिया जिंकेल. चांगली गोलंदाजी इकडे युझी चहलची. फायनलची शेवटची ओव्हर आणि सहा बॉलची सत्तावीस धावांची गरज आणि हा पहिलाच लॉफ्ट शॉट आणि हा चौकार. चांगली सुरुवात केली ऑस्ट्रेलियाने इथे. सहा बॉल सत्तावीस धावांची गरज, पाच चेंडू सत् तेवीस धावांची गरज आहे आता. चांगला फटका मारला होता स्क्वेअर लेगच्या दिशेने, यॉर्कर टाकलेला चेंडू, पण इकडे चांगली फटकेबाजी. पाच चेंडू तेवीस धावा. एलिस स्ट्राईकवर. बुमरा दुसरा चेंडू फेकायला आलाय आणि हा स्टेप आउट होऊन पॉईंटच्या डोक्यावर अजून एक चौकार. तीन चेंडूंवर तीन षटकारांची गरज आणि हा पहिला आलाय थर्ड मॅनच्या डोक्यावरून काय शॉट खेळला भाई. दोन चेंडू तेरा धावांची गरज आता इकडे. दोन चेंडूवर दोन षटकार मारले तर इथे आपल्याला फायनलमध्ये सुपर ओव्हर बघायला भेटेल. शेवटचा चेंडू, चांगला स्क्वेअर कट आणि इथे चौकार. चौकारात देऊन पण काही फायदा नाही, कारण की इथे इंडिया फायनल जिंकले ट्राय सिरीजची. इंडिया, न्यूझीलंड आणि ऑस्ट्रेलिया सात विकेटने इथे इंडिया फायनल जिंकले. चांगली गोलंदाजी इथे. एक टाईमला असं वाटलेलं की ऑस्ट्रेलिया खूप चांगली आणि अगोदरच मॅच जिंकेल. पहिल्या दोन ओव्हरला चाळीस धावा ठोकल्या होत्या आणि इथे एकशे सोळा धावा काढल्यात फक्त. युजी चहल, विराट कोहली, रोहित शर्मा चांगले खेळले आणि इकडे मॅन ऑफ the match आपल्या विराट कोहलीला भेटेल. आणि इथे ट्रॉफी ट्रॉफी रोहित शर्मा. भाई यार, ही वर्ल्ड कपची आठवण येते यार. हेच मुमेंट बघायचे होते आपल्याला वर्ल्ड कपमध्ये, पण अनफॉर्च्युनेटली आपली इंडिया फायनलमध्ये हारली, पण गेममध्ये फायनल जिंकले, तो सेलिब्रेट. आता आपण नवीन टुर्नामेंटच्या नवीन चॅलेंजमध्ये भेटूया आणि आता आपण वेगवेगळ्या लँग्वेजमध्ये बोलायचा प्रयत्न करू. तोपर्यंत बाय, टेक केअर.